शुभ दीपावली.
धन्यवाद, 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 धन्यवाद.
शुभ दीपावली. शुभ दीपावली. शुभ दीपावली.
नमस्कार मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला किल्ल्याची तयारी कशी केलेली आहे मुलांनी तिथनं आणि शेवटचं शूट जे थोडंफार किल्ल्यांचं मला भेटलं, कारण की इथं खूप पाऊस चालू आहे, त्यामुळं मला खूप ठिकाणी जाता आलं नाही आणि किल्ले पण भरपूर जणांचे पावसामुळे खूप किल्ले बाद झाले. सगळीकडे जायचं होतं मला, त्यामुळं मोजक्याच ठिकाणी मला जाता आलं. त्यामुळं बघा, मस्त ब्लॉग आहे बघा. पब्लिक वरनं जाऊन झोपाळ्या बसून राडा करायला लागले, किल्ला बघायला या म्हणतात. काय रे, कुठला किल्ला आहे तुमचा? कुठं आहे?
जंजिरा.
कुठं आहे? कुठं आहे?
चला, चिंचेच्या खाली आहे.
कुठल्या चिंचेच्या खाली?
चिंचेच्या खाली तिकडे सुद्धा गल्लीत.
दाखवतो चल तुला.
बोल, कोण बोलावलंय? हा
आले विषय हार्ड आहे.
हा
आज खतरनाक बबली दिवाळी येणार आहे.
हा, <laughs> कोण शिकवलं तुला हे?
सतराशे.
<laughs> पब्लिक फिरलंय आज नुसतं यायला. दोन दिवस झालं नुसतं व्हिडिओ टाकल्यावर सगळी पब्लिक यायला इकडं किल्ला बघायला आहे तुमचा. येणार, बघणार बघणार, दिवाळीला बघणार, आता नाही. सगळा कंप्लीट करायचा मगच येणार मी बघायला.
तयार झाला.
तयार झाल्यानंतर येणार मी. ओके. हा पोरं बघा कुठलं कुठलं काय काय करायला. तिचे आड आहे जवळ ऐकत नाही. गावली मला बरोबर. हे मुली तर आल्यात आणि माझ्या आबरू काढत बसल्यात रील्स ऐकून. माझे रील माझीच रील बघून मला सांगायला लागलेत सगळे, घरात उदबत्ती लावलास काय? म्हणलं का काय नाही, लालबागला जायचंय जा म्हणून. पहिला आगाव झाल्यात पोरी. नेवरेकर
शेलार पण आहे, शेलार.
<laughs> शेलर पण आहे तिथं आल्यात किल्ला बघायला. ह्यांचा किल्ला मी बघायला नाही म्हणलं, किल्ला बघायला आल्यात. किल्ला बघायला बोलवा लागलेत मला ये म्हणून. मी दिवाळीला म्हणजे सगळ्या किल्ल्यांचं शूटिंग घेतलंय आणि त्यांना मला जे किल्ले आवडतील त्यांना प्राय काहीतरी द्यायचं चालू आहे. सो रील पण टाकली, रील पण गेली व्हायरल आणि खूप खूप बारकी बारकी मुलं येऊन भेटून झालेत मला बाहेर आमच्या इथं.
नाईनचा फ्लोर आहे.
आणि ह्या पण आल्या इथं
चल की रे बाबा, आम्ही मुलींनी बनवलाय, मुलींनी.
पहिली मुलीला बघ म्हणाला बघतो थांब, येतो थांब.
चल की.
आमच्या गल्लीतली पोरं पण गल्लीतली शहाड हो का. प्रतापगड बांधणार रे, प्रतापगड बांधणार आहे.
बोला की रे. होय ना.
लगेच कॅमेरा दिसल्यावर काम करायला पोरं बघा अशी माती काढतात. आम्ही शेतात जाऊन डोंगरात जाऊन माती काढत आणि तुम्ही बघा कुठनं काढावा. हा असू देत.
डोंगरच आहे.
ह्यो लई बोलतो, याला उचलू एक दिवस, याचा उचलतो बघ केला चिंग्या.
इकडे रे. पोत्यात घालून दे त्याला, पोत्यात. हे बघ, हे बी आहे.
<laughs>
राजा काय म्हणाला?
यो तापलाय हो, हान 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 राजा मारशील कोणाला तर. तर आता आपण आलोय गांधीनगरमध्ये आणि मुलांना विचारूया कोणता किल्ला आहे हा?
रायगड किल्ला आहे.
रायगड किल्ला किती जणांनी बांधला?
पाच जणांनी बांधलो आम्ही.
अरे याबद्दल थोडी माहिती सांग.
रायगड किल्ला हा शिवाजी महाराजांचा त्यांचा राज्याभिषेक झाला होता.
हम्म.
राज्याभिषेक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर साली शिवाजी महाराजांचा रायगड किल्ल्यावर राज्याभिषेक झाला होता.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि शिवाजी महाराज शिवाजी महाराजांना हा किल्ला खूप आवडतो.
हम्म.
आणि रायगड हा किल्ला मराठ्यांच्या इतिहासातील सर्वात महत्त्वाचा किल्ला आहे, जो स्वतंत्र मराठ्यांचा हिंदवी स्वराज्याची दुसरी राजधानी आहे.
हम्म.
आणि रायगड किल्ला हा रायगड जिल्ह्यात आहे.
रायगड जिल्ह्यात.
होय. आणि हिरकणी बुरुज त्या साईडला.
हम्म.
हिरकणी बुरुज म्हणजे हिरा नावाची एक बाई होती.
हम्म.
मग ती रोज दररोज किल्ल्यावर दूध घालायला येत होती.
हम्म.
मग एके दिवशी काय झालं, कोजागिरीची पौर्णिमा होती, त्यामुळे शिवाजी महाराज म्हणाले मुख्य दरवाजा बंद करा.
हम्म.
मग हिराबाईंनी त्यांना विनंती केली दरवाजा उघडा म्हणून.
हम्म.
मग त्यांनी काय ऐकलं नाही.
हम्म. हम्म.
मग त्या साईडनं त्यांनी हिराबाईंनी उतरले आणि बाळाला आपल्या दूध त्यांनी पाजवलं.
हम्म. हम्म.
मग दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी शिवाजी महाराजांनी त्यांना परत बोलवले आणि म्हणलं तुम्ही परत गडावरून खाली जा.
हम्म. हम्म.
मग हिरकणीबाई म्हणाले आता मला भीती वाटायली.
हम्म.
मग त्यामुळे शिवाजी महाराज म्हणाले आता आपली मग हे हिरोजी हिरोजी इंदलकर हिरोजी इंदलकर म्हणत होते वरनं वारा जातो आणि खाली पाणी जातो. म्हणजे यामुळे मग हिरोजी इंदलकरांना प्रश्न पडला ही बाई वर खालनं वर कशी काय गेली.
हम्म.
मग शिवाजी महाराज म्हणाले मग आपली मुघल सेना पण वर येऊ शकतात. मग तिथे मोठा बुरुज केला. मग त्या बुरुजचं नाव हिरकणी बुरुज ठेवलं.
हम्म. चांगली माहिती दिली आहे. आणि दगड वगैरे माती वगैरे कुठून आणली?
माती क्रीडा संकुलवरून आणली आणि दगडं पण क्रीडा संकुलवरून आणली.
हम्म. हम्म, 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 हम्म.
मग त्या प किल्ला करताना पाऊस तेन यायला मग आम्ही मध्ये मध्ये थांबायचो. मग पाऊस आल्यावर लगेच किल्ल्या किल्ल्यावरची सगळी पाऊस आल्यावर आम्ही लगेच लगेच झाकला.
पाऊस आल्यानंतर काय केला तुम्ही? हां.
झाकल्यावर मग किल्ल्याचा ते कलर बिलर गेला. मग परत कलर लावल्यापेक्षा मग त्याचा वेळ गेला.
हम्म.
मग पारका साऊस पाऊस आल्यामुळे ते आम्ही त्याच्यावरती तटबंदी ते अशी हे केला आणि मग त्याच्यावर कागद ते झाकला सगळी.
हम्म. हम्म. ठीक आहे, ठीक आहे. आणि काय सांगणार आहे?
आणि इथं इथं शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आहे.
हम्म, हम्म.
इथं भवानी मंदिर आहे.
हम्म.
इथं शिव महादेवाचं मंदिर आहे. तिथं भवानी मंदिर आहे.
हम्म. हम्म.
ह्यो दुसरा बुरुज आहे आणि ह्यो तिसरा बुरुज आहे.
हम्म.
तो मेन बुरुज आहे. आणि तिथं धान्याचं कोठार आहे.
हम्म. हम्म.
आणि तिथं वाघ्या कुत्र्याची समाधी आहे.
हम्म. वाघ्या कुत्र्याबद्दल काय माहिती आहे का?
वाघ्या कुत्रा म्हणजे तेवढा सर्व माहीत नाही खरं.
हम्म.
तिथे ते शिवाजी महाराजांचं एक कुत्रं होतं.
हम्म.
त्या कुत्र्याचं नाव होतं वाघ्या कुत्र्या.
हम्म.
मग त्या कुत्र्याची कुत्रा तो त्यांचे वारला तेव्हा मग तिथं समाधी केली. मग त्या हे समाधीचं नाव वाघ्या कुत्र्या ठेवलं.
हम्म. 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 चला.
तिकडं खाली तिथं गाव आहे, त्या गावाचं नाव वसायत गाव आहे.
हम्म. हम्म. चालतंय, चांगली अशी माहिती आपल्याला भेटली आहे. Thank you.
Welcome.
गां गांधीनगरमध्ये आहे आणि इथल्या बारक्या मुलांनी पण किल्ला केला आहे. कुठला किल्ला आहे?
प्रतापगड.
प्रतापगड. किती जणांनी केला रे?
पाच जण.
पाच जण. कोण कोण मित्र तुझी सगळी?
होय.
माती वगैरे कुठून आणला?
इथं बाबुलच्या माळावर.
हो, किती दिवस लागले करायला?
होय. हम्म, तीन दिवस. तीन.
तीन दिवस. चांगला, छान बांधलाय. दात किडणार की तुझी? होय का? दात किडणार तुझी. घेऊन जाऊ घराकडे मी. असू दे. बर्थडे गर्ल. हा
जरा एक घेऊन जावा. अरे काय चेपताय जरा सबर करो भाई साहब.
हा परत एकदा म्हण, परत एकदा म्हण.
आणि आणि आणि
हा, छान छान आहे. थांब थांब. हा
भाई साहब रुको जरा, सबर करो.
हा. पब्लिक ऐकत नाही.
जादू दिसतो तिला. ए, ए, तिकडे जायला जरा इकडं. ए बाई, इकडे बघ, इकडे बघ.
घेतलं की.
ए बाई, चालू आहे बघ.
नाव काय तुझं? नाव काय ग?
नाव काय ग?
लाज लागली ती.
नाव काय?
आपला ब्लॉग व्यवस्थित शोधून काढून ठेवला, बघतात दररोज. तर ह्यो कंदील केला. आता तुम्हाला कसा उडतोय कंदील तुम्हाला दाखवतो. आणि हे शिरमुरे कागदनं केलेलं आहे आणि लहानपणी खूप करायचो आणि आता पण तुम्हाला दाखवतो कसं असतंय ते. चौसष्ट चौदा केलाय, संपला विषय. आयुष्य हाडाचं. त्यामुळे आता संध्याकाळी बघा कसा उडतोय, एक नंबर उडतोय, जबरदस्त आहे, रॉकेट टाईप आहे, खतरनाक जातोय. कसा आहे?
सुमिताच्या चॅनलला लाईव्ह बघणार असाल तर बघा, लिंक पाठवायची गरज नाही आहे तुम्हाला.
हा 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 काय करायला?
अरे सबस्क्राईब करा म्हण की, सबस्क्राईब करा म्हण. असं रे काय असतं रे.
मारू नका, मारू मारू नका, मारू नका. हे काय असतंय? तर मला एका बारक्या मुलाने बड्डेला बोलवलेलं, म्हणजे दोघं दोन तीन दिवस ती घराकडे येऊन जायत होती. मम्मीला पण सांगितलं आमच्या. आणि मी किल्ला बघायला गेलो आणि तसंच माझ्या घरातनं फोन आला की असं असं त्यांच्या घरी जाऊन ये जा म्हणून. मला वाटलं असंच तिने बोलवलं, तर ती चार पाच वेळा घरी येऊन गेली माझ्या, येऊन जा दादा घरात येऊन जा, काय काय असं ना बड्डेला येऊन जा. तसंच बाहेर किल्ला बघतो तसंच मी आलो इकडं आणि तिथं गेलो तर सगळं बड्डे पोरं बिरं खुश झाले. आणि त्यांना काय माहीत मला तिथं बड्डेला त्यांना इन्व्हाइट करत होतो, मला काय समजेना. मग छान वाटलं, म्हणजे एवढं सगळ्यांचं प्रेम. आणि त्यांच्या घरच्यां घर घरचे पण सांगत होते की आमची मुलं तुझा व्हिडिओ सोडून कुठलंच काहीच लावत नाही टी व्हीवर, नुसतं ते बघत असतात. आणि सगळा विषय गल्लीत पण मी तिथं पुढं शूटिंगला गेलो, तिथं पण मला ते सांगितलं की आमच्या समोरच्या पण घरात तेच लावतात आणि आमच्या घरात पण तेच लावतात टी व्हीवरती. त्यामुळे त्यांच्या घरचे पण चांगलं सपोर्ट करतात सगळ्या गोष्टींमध्ये आणि घरच्यांचं पण प्रेम आहे. आणि असं सगळ्यांचा सपोर्ट, सगळ्यांचं प्रेम असंच राहू द्या. आणि आपण येत्या काळात खूप काही गोष्टी बदल करणार आहोत आणि जेणेकरून आपली ही प्रेम करणारी जनता आहे त्यांच्यासाठी आपण काय करता येईल, काय करता येईल आणि कशा गोष्टी आपण सॉर्ट आउट करणार आहोत यासाठी प्रयत्न करणार. आणि शंभर टक्के आपण बदल समाजात शंभर टक्के घडवणार आहे, चांगला पॉझिटिव्ह.
आणि त्यातनं काहीतरी शिकून मुलं प्रेरणा घेऊन काहीतरी आपल्या आयुष्यात काहीतरी करतील. आणि हीच प्रेरणा घेऊन मी छत्रपती शिवाजी महाराजांचा सगळा विचार, माझ्या मागं फोटो आहेत सगळे, त्यामुळं महाराज ती प्रेरणा आहे, त्यामुळं सगळी प्रेरणा ति तिकडून येते. आणि आपले तुम्हाला माहीत नसतील, माझे सबस्क्रायबर आता चाळीस हजाराच्या वरती सबस्क्रायबर झाले फक्त आठ ते दहा महिन्यात. त्यामुळे मला खूप सांगू शकत नाही, खूप म्हणजे खूप प्रेम मला बघेल तिथं सगळेजण भेटते भेटतात ती लोकं, अननोन लोकं मला बाजारात जरी कुठं पण तालुक्यात फिरायला लागलो इकडं तिकडं तरी मला कोणाकोणातरी येऊन सांगते की बाबा हा व्हिडिओ चांगले असतात तुझे. त्यामुळे असं सपोर्ट करत राहा. ज्या दिवशी माझा व्लॉग व्हायरल होईल, म्हणजे रील्स वगैरे माझे क्रोडमध्ये पंचवीस पंचवीस तीस तीस क्रोडला गेलेले आहेत, पण ज्या दिवशी माझे व्हायरल होतील व्लॉग तोच खरा यूट्यूबर आणि तोच मी असणार आहे. ज्यावेळेला मी माझे सगळे व्लॉग व्हायरल, जेव्हा लाखा लाखात व्हिडिओ, लाखा लाखात माझे व्ह्यूज येतील, त्यावेळेला खरा समाधानी असणार आहे मी. मी आता पण आहे असा अशातला भाग नाही, पण ती जी स्टेप असणार आहे म्हणजे व्लॉग व्लॉग म्हणजे जनता असणार आहे आपली, ती वेगळी असणार आहे. त्यामुळे त्या दिवसात वाट बघायला लागलो मी, अजून वाट बघायला लागलो आहे. आणि हां, आणि गड किल्ले जे पावसामुळे मला बरंच शूटिंग तालुक्यातनं मला फोन आलेले आणि पावसामुळे मला जाता आलं नाही, त्यांचे पण किल्ले खूप खराब झालेले आहेत. त्यामुळं कुणी नाराज होऊ नका, मी कुठं आलो नाही काय, आणि सगळ्यांना रीलमध्ये यायचं असतं, सगळ्यांना व्लॉगमध्ये यायचं असतं, त्यामुळं कुणी नाराज होऊ नका. पुढच्या वर्षी शंभर टक्के सगळीकडं आपण वेगळ्या पद्धतीनं ट्राय करू, जेणेकरून सगळीकडे सगळेजण येतील, सगळे किल्ले मला कवर करता येतील. त्यामुळं ह्या वेळेला पावसानं जरा घोळ घातला आणि आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. असंच तुमचं सगळ्यांचं प्रेम राहू द्या. चला, ब्लॉग जर आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करत राहा, जेणेकरून एंगेजमेंट आपली वाढेल. आणि सगळ्यांना पाठवा. आणि दिसल तो लहान मुलांनो, दिसल तो मोबाईल माझा सुमित सावंत, यूट्यूब पडले की सुमित सावंत. लहान मुलांना एकच सांगतो, दिसल त्याचा मोबाईल घ्यायला, सबस्क्राईब करायचं. गौरव जोशी माहीत आहे का? गौरव जोशी ब्लॉग बघा. आपला नेक्स्ट ब्लॉग असणार आहे शेणाचा वाडा. शेणाचा वाडा जो पाडव्याला बनवतात आणि शेणाचं पूर्ण असं आपल्या दारात पहिला असं सजवून वगैरे करतात, त्यामुळे वेगळ्या पद्धतीनं शेणाचा वाडा केलेला आहे. त्यात मी पूर्ण शूट घेऊन यायला मस्त माहिती आहे, आपलं कल्चर पुढे नेण्याचं काम करत आहोत आपण, त्यामुळं ते भारी वाटते शेअर करायला सगळ्या गोष्टी. आणि लोक मला आवर्जून बोलवतात सगळीकडं. आणि एका ठिकाणी त्याच्या पुढचा ब्लॉग पण म्हशी जी पळवतात, म्हणजे कोल्हापूरमध्ये जे म्हशी पळवतात त्याचा पण मला घ्या व्हिडिओ, त्याचे पण मला व्हिडिओ आलेले आहेत, त्यामुळे ती माहिती आपल्याला सांगता येते काय बघूया. ते पण खूप कल्चर वेगळं आहे आणि त्या परंपरा जुन्या काळापासून सगळ्या परंपरा ह्या सगळ्या चालत आलेल्या आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात, त्यामुळं बघूया आपण. आणि ब्लॉग जर आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.
अमोल भाई आता प्रँक करणार आहे. ऐका बाबा, वाचलं वाचलं, पहिल्या झटक्यात उठायला नाही बाबा ते.
भावा, मी वाचतेच रे.
नको, लय वाईट आवाज येतोय बाबा. थांब थांब थांब, कसा आहे?